नमस्कार, मी गणेश मानकर, ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. R T O A M V I सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक याच्या किती पद रिक्त आहेत, तसेच आगामी काळात याची जाहिरात येण्याचे चान्सेस काय आहेत किंवा जाहिरात येण्यासाठी नेमकी मुख्य अडचण काय आहे, आणि ही मुख्य अडचण होती ती म्हणजे प्रमोशन, आणि त्याच्या संदर्भात एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट जी आहे तर ती आलेली, ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग, बघा तीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे लेटेस्ट आत्ताचीच ही अपडेट जी आहे तर ते आपल्याला बघायला मिळते. बघा काय आहे, प्रति सोबतच्या जोडणी पत्रातील संबंधित सर्व सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, म्हणजे सर्व सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांसाठीच ते परिपत्रक आलेलं आहे. बघूया नेमका विषय काय आहे. विषय आहे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक संवर्गातून मोटार वाहन निरीक्षक संवर्गात पदोन्नती देण्याबाबत निवड सूची वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस. म्हणजे सुरुवातीला आपलं सिलेक्शन होतं तेव्हा आपण काय असतो A M V I, आणि नंतर काय होतं त्याचं प्रमोशन एम व्ही I होतं, मोटार व्हेकल इन्स्पेक्टर. आता मेन प्रामुख्य अडचण हीच आहे की जोपर्यंत हे A M V I M V I होत नाही तोपर्यंत इथं जागा रिक्त होत नाही आणि तोपर्यंत ऍडची जे आहे चान्सेस आपल्याला इथं कमी दिसतात. या संबंधीचे अपडेट जे आहे तर ते आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी R T O A M V I संदर्भात महाराष्ट्रात सर्वात जास्त सिलेक्शन देणारे आपली ignite academy आहे. दोन हजार सतरा असो दोन हजार वीस असो, या दोन्ही वेळा सर्वात जास्त महाराष्ट्रात आपण सिलेक्शन जे आहे तर ते दिलेले होते. तुमच्या ओळखीतलं कोणी झालं असेल R T O M V I, कोणी मित्र असेल, कोणी नातेवाईक असेल, त्यांना एकदा तुम्ही नक्की आपल्याबद्दल जे आहे तर ते विचारू शकतात. R T O M V I चा जो प्रिलिमचा अभ्यासक्रम आहे तर तो पूर्णपणे चेंज झालेला आहे. जे मागे जे झालेले होते त्यांच्यासाठी वेगळा होता. नवीन अभ्यासक्रमानुसार सर्वात दर्जेदार बॅच आपण लॉन्च केलेले जे लाईव्ह स्वरूपात असणार आहे. मेन म्हणजे त्याचं मुख्य उद्दिष्ट काय की जी लाईव्ह स्वरूपात असणार आहे ही प्रिलिमची बॅच, आणि ही प्रिलिमची बॅच लाईव्ह नंतर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये जुलैपासून सुरू होत आहे. याच्यासाठी तुम्हाला ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं. तसेच मेन्सची सर्व पद्धतीने जो नवीन अभ्यासक्रम आहे त्या पद्धतीने संपूर्ण रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे, तर ती पण तुम्ही हे करू शकतात. ज्यांना प्रिलिम बॅच पाहिजे असेल प्रिलिम घेऊ शकतात, मेन्स असेल मेन्स, आणि ज्यांना वाटतं मला दोन्ही पूर्ण इंटिग्रेटेड तयारी करायची त्यांच्यासाठी इंटिग्रेटेड बॅच पण अवेलेबल आहे. त्याच्यासाठी तुम्ही आपलं ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. आणि लक्षात ठेवा, कुठलाही कोर्स जर तुम्ही परचेस करत असाल आणि जर त्याला तुम्ही जी एम टेन कॅपिटल लेटर्समध्ये यूज करायचं आहे, जर तुम्ही हा जर कोड यूज केला ना तर तुम्हाला आणखी या कोर्समध्ये आणखी फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ जो आहे तर तो मिळू शकतो. आत्ता असो आगामी काळात असो कुठलाही कोर्स असेल तर हा कोड तुम्ही आत्ताच लक्षात ठेवा, जी एम टेन हा कोड यूज करा आणि टेन पर्सेंट ऑफ तुम्ही मिळवू शकता. बघूया आपण या जाहिरातीमध्ये काय म्हटले बघा, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक चौदा सात दोन हजार एकवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार महसुली विभाग वाटप संदर्भात निवड सूची वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील संबंधित अधिकारी यांची पसंती घेण्याबाबत, तर यांना महसुली विभागानुसार पसंती घ्यायची आहे. त्यानुसार मोटार वाहन निरीक्षक संवर्गातील महसूल निहाय रिक्त पदांचा तपशील पुढे आहे. म्हणजे रिक्त पद आपल्याला इथे दिसतात बघा. महसुली विभाग नागपूर रिक्त पदे किती त्रेचाळीस, अमरावती रिक्त पदे किती एकोणतीस, छत्रपती संभाजीनगर पंचावन्न रिक्त पदे, कोकण एक तेरा रिक्त पदे, नाशिकमध्ये एकोणपन्नास, कोकण दोन एकाहत्तर आणि पुण्यामध्ये एकाहत्तर पद. हे संपूर्ण आपल्याला एवढी पद रिक्त बघायला मिळतात. ही कशाची पद आहेत माहितीये का? ही एम व्ही I ची पद आहेत बरं का, हे एम व्ही I ची नाही, म्हणजे मोटार व्हेकल इन्स्पेक्टर याची ही पदं बघायला मिळतात. सोबतच्या जोडपत्रातील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांचे लक्ष उपरोक्त संदर्भाधीन अधिसूचनेकडे वेधण्यात येत आहे. सदर अधिसूचनेनुसार आपण केवळ एकाच महसूल विभागाची पसंती या ईमेल I D वर जे आहेत तर त्यांना द्यायचे, एकच कोणता तरी महसूल विभाग त्यांना तिथे निवडायचा आहे. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच पर्यंत देण्यात यावी. तसेच पसंती देताना सदर अधिसूचनेतील नियम सात नुसार आपण महसुली विभाग वाटपातून सूट अनुज्ञेय आहे किंवा सूट कसे किंवा सूट अनुज्ञेय असल्यास त्याबाबतचे कारण आणि आवश्यक कागदपत्र देण्यात यावी ही विनंती. तर हे आपल्याला इथं दिसतंय बघा, कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्याकडून आलेलं हे परिपत्रक आहे. पुढं जे आहे तर त्या सूचीमध्ये वेगवेगळ्या उमेदवारांची नावं दिलेली आहेत सेवा ज्येष्ठते यादीनुसार. बघा एक एक दोन हजार पंचवीस रोजीच्या सेवा ज्येष्ठते यादीनुसार इथं विविध नावं जे आहेत तर दिलेले आहेत. तर या सगळ्यांना आता एम व्ही I पदासाठी प्रमोशन जे आहे तर ते मिळणार आहे. अजूनही यादी दिलेली, अजूनही हे जे प्रमोशन जे आहे तर ते झालेले नाही आहे. मेन जे आहे ना तर ते प्रमोशन होणं फार गरजेचं आहे, कारण की जोपर्यंत प्रमोशन होत नाही ना तोपर्यंत नवीन ठिकाणी संधी जी आहे तर ते मिळणारच नाही. बघा ही जर पदे पाहिली जवळपास ही प्रमोशनची, बघा प्रमोशनची ही तीनशे एकतीस पद आहेत, हे तीनशे एकतीस एम व्ही आहेत, एम व्ही आहेत की जे पुढे प्रमोशनला जातील. आणि या विभागांतर्गत जी रिक्त पदे ती आहे अडुसष्ट पद रिक्त आहेत, ही रिक्त आहेत, रिक्त जागा अडुसष्ट, ही आरटीआय नुसार आलेली बातमी आहे. आणि बाकी हे प्रमोशन नाही. आता मेन म्हणजे जाहिरातीला प्रॉब्लेम काय येतोय माहितीये का, जोपर्यंत यांचं प्रमोशन होत नाही ना तोपर्यंत अडुसष्टच्या अडुसष्ट थोडी भरता येतील. म्हणजे कुठलाही शासन विभाग शंभर टक्के भरतो हे फार कमी वेळ होत असतं ना. तर त्याच्यासाठी मेन काय गोष्ट आहे की या तीनशे एकतीस एम व्ही आयचं एम व्ही I मध्ये रूपांतर होणं गरजेचं आहे, यांचं प्रमोशन होणं गरजेचं आहे. खूप वर्षापासून यांची प्रमोशनची फाईल पेंडिंगला आहे. जर ही प्रमोशनची फाईल जर पुढे गेली ना तर येणाऱ्या कालावधीत आपल्याला म्हणजे इव्हन तो दोन हजार पंचवीस मध्येच आपल्याला एम व्ही I ची चांगली जाहिरात, एम व्ही I ची चांगली जाहिरात जी आहे तर ते बघायला मिळू शकते. याच्यासाठीच आपल्याला देखील प्रयत्न करणं इथं गरजेचं असणार आहे. म्हणजे तुम्हाला देखील जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या मार्फत हा आवाज जो आहे तर तो विधानसभेत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला त्यांना सांगावं लागणार आहे की या जागा रिक्त आहेत किंवा हे प्रमोशन करा, त्याच्यानंतर तुमच्या जागा ज्या आहेत तर त्या उपलब्ध होतील. याच्यासाठीच तुम्हाला एक हॅशटॅग जो आहे तर तो कमेंट बॉक्समध्ये नक्की यूज करायचा आहे, तर तो लक्षात ठेवा, hashtag A M V I दोन हजार पंचवीस. या पद्धतीने हॅशटॅग तुम्हाला यूज करायचे, ज्याच्या माध्यमातून जेवढे हॅशटॅग्स येतात ना म्हणजे तो ट्रेंडिंग होतो, तो ट्रेंडमध्ये येतो आणि जे काही प्रतिनिधी असतात, कार्यकर्ते असतात, तर त्यांच्या संपर्कात येतो की हा असा काहीतरी ट्रेंड चालू आहे, मग ते त्या पद्धतीने जे आहे तर ते निर्णय घेत असतात. तर असे हॅशटॅग जे आहेत कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जास्तीत जास्त पद्धतीने जे आहेत तर ते यूज करायचे. तर या A M V I R T O साठी आपण एक स्पेशल माहिती देणारी एक व्हिडिओ सिरीज सुरू केलेली, ज्याच्यामध्ये नवीन बदललेला परीक्षा पॅटर्न असेल, नियम असतील, शारीरिक पात्रता असेल आणि या पदाविषयी संपूर्ण माहिती देणारे व्हिडिओ आपल्या ignite academy technical या चॅनलवर जे आहेत तर ते उपलब्ध आहे. तिथं तुम्ही ही संपूर्ण सिरीज बघू शकतात. लवकरच तिथं आपण सिलेबस डिकोडिंग, सिलेबस कसा असतो, अभ्यासाची तयारी कशी करावी, त्याच्यानुसार बाकीचे जे बेसिक जे काही गोष्टी असतात ना तर ते आपण तिथं संपूर्णपणे युट्यूबवर जे आहे तर ते तुमच्यासाठी प्रोव्हाइड करणार आहोत. म्हणून तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर हे सर्व गोष्टी होत्या आणि कोर्सेसला एनरोल करण्यासाठी आपलं इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. तसेच आमच्या प्रतिनिधींशी बोलण्यासाठी हा आमचा नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.